राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे स्वतः लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांच्याकडून आढावा घेत आहेत. राज्यपालांकडून विकास कामे, योजनांची अंमलबजावणी यांसह विविध समस्यांबाबत आढावा घेतला जातो. गोदावरी नदी प्रदूषणासह सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बाबतही आढावा राज्यपालांनी घेतलाय. राज्यात पहिल्यांदाच राज्यपालांकडून आढावा घेतला जात असल्यानं नाशिक लोकप्रतिनिधींनी स्वागत केले. खासदार भास्कर भगरे यांनी आपल्या मतदारसंघातील समस्या मांडत राज्यपालांच्या या पुढाकाराचे स्वागत केले आहे. राज्यपालांचा नवा पायंडा असला तरी त्याकडे सकारात्मकतेने बघावे असं आवाहन यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी केले. तर काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी आदिवासी भागातील प्रश्न राज्यपालांसमोर मांडले. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी राज्यपालांचे खास स्वागत केले आहे आणि आदिवासींच्या बाबत खास कक्ष राजभवनात केल्यानं आभार मानले. राज्यपाल यांनी घेतलेला हा पुढाकार राज्यातील राजकारणात चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे.
राज्यपाल राज्यपाल महोदयांचं नाशिक जिल्ह्यामध्ये आगमन झालं आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बोलावून त्यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीमध्ये मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री भुसे साहेब असतील किंवा सर्वच लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघातल्या ज्या अडचणी आहेत, मी माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर नारपार प्रकल्पाला मंजुरी दिली, परंतु गिरणा खोऱ्यासाठी दिली, त्याचबरोबर गोदावरी खोऱ्यासाठी सुद्धा मंजुरी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या आपण बघतोय की शेतकऱ्यांवरती, लहान मुलांवरती फार हल्ले होत आहे आणि म्हणून बिबट्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीने त्यांची प्रजनन क्षमता किंवा नसबंदी करावी अशा प्रकारचं पत्र मी त्या राज्यपाल महोदयांकडे मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे सतरा संवर्ग भरती किंवा रिक्त पदं जी आदिवासी विभागामध्ये आहेत त्या संदर्भातलं पत्र दिलंय. कांदा लागवड, त्याची काढणी याचा समावेश रोजगार हमी योजनेमध्ये करावा. त्याचप्रमाणे अनेक मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा आदरणीय पालकमंत्री साहेबांनी सुद्धा मतदारसंघातले जे प्रश्न आपल्या जिल्ह्यातले आहे ते मा राज्यपाल महोदयासमोर मांडून लवकरच त्याला न्याय देण्याची साठी विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर सिंहस्थ लवकरच येतोय आणि सिंहस्थाच्या धर्तीवरती सुद्धा याकडे लक्ष द्यावं अशी मागणी सर्व लोकप्रतिनिधींनी केली.
की आता जी काही चर्चा संपन्न झाली ती प्रामुख्याने विकास कामं काय प्रगतीवर आहे आणि काय आपल्याला अपेक्षित आहे, त्यातल्या त्यात प्रामुख्याने राज्यपाल महोदयांनी आदिवासी बांधवांच्या संदर्भामध्ये विशेष लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण देश पातळीवर त्या ठिकाणी कक्ष निर्माण करण्यात आल्याची एक आनंदाची बातमी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विशेष योजना राबवल्या जाणार आहेत, हे पण त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे.
दादा, पण पहिल्यांदाच असं लोकप्रतिनिधी
माझा पहिला विषय मतदारसंघाचा नाही, जिल्ह्याचा, मी एक आवडता विषय माझा मानला की सिव्हिल ग्रामीण रुग्णालय असो, सिव्हिल असो, त्या ठिकाणी पेशंट गेलं का डॉक्टर लोक तपासते नाही, काहीच नाही. एका मिनिटात केस पेपर फाडतात आणि सिव्हिलला रेफर करताय. मग सिव्हिलवर खूप लोड येतो. हे अनेक वर्षापासून, गेल्या तीस वर्षापासून मी जिल्हा परिषदमध्ये असताना साहेबांकडे हे मानलं का त्याचं पण ते क्लिअर झालं पाहिजे, का त्या लोकांना तिथं सूचना दिली पाहिजे का पेशंट तिथं रिपेअर होत असताना ते सिव्हिलला रेफर करताय आणि सिव्हिलला खूप भरती होती आणि तिथं पेशंटला सोयीसुविधा मिळत नाही. तो एक विषय माझा आहे. दुसरा विषय, अंगणवाड्या ते मंजूर होतात, एका बाजूला कुपोषित मुलं हे झालं पाहिजे. अंगण काही ठिकाणी अंगणवाड्यात नाही, पण ते इमारतीला जागा नाही, तो कुठून तरी ती जागा उपलब्ध करण्यासाठी आपल्या स्तरावरून शासनाला काहीतरी आदेश पाहिजे. शिक्षक या ठिकाणी वेळेत जाती नाही, लवकर निघून येत आहे, त्याच्यामुळे आदिवासी लोकांना मुलाचं शिक्षक होत नाही, शिक्षण होत नाही. तालुक्याच्या ठिकाणी राहावा अशी माझी विनंती आहे की शिक्षकांनी ठीक आहे त्या गावी राहत असं, पण तालुक्या ठिकाणी राहावा. तालुका.
चर्चा झाली खरं म्हणजे पहिल्यांदाच अशा स्वरूपाची चर्चा होते, राज्यपाल आढावा घेत आहे सगळ्या योजनांचा.
पहिल्यांदा पहिल्यांदाच मी महामहिम राज्यपाल महोदयांचं राज्यात आल्यानंतर, राज्यात त्यांची नियुक्ती झाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिक जिल्ह्यात येण्याचा जो काही आपल्याला मान मिळाला, सन्मान मिळाला, त्या महामहिम आज नाशिकमध्ये आले. त्यांचं नाशिककरांच्या वतीनं आपल्या माध्यमातून सगळ्यांचं, त्यांच्या स्टाफचं वगैरे सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आल्यानंतर एक आगळा वेगळा प्रोग्राम की मी आम्ही आता वीस वीस वर्ष ह्या क्षेत्रात झाले, परंतु पहिल्यांदाच असं का आल्या आल्या इथले लोकल खासदार, आमदार यांना बोलवून त्यांच्याकडून काही छोट्या मोठ्या बाबी समजून घेणं, त्यानंतर अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर मला वाटतं सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा बोलवलं आहे. आणि मग हे असं असल्यानंतर आम्हाला थोडंसं बरं वाटलं. मग आम्ही प्रत्येक आमदारांनी एखादा मुद्दा घेऊन आणि त्या ठिकाणी प्रत्येकानं जसं कुंभासाठी गंगांचं गंगेचं ताईंनी गंगेचं कशा पद्धतीनं मेंटेन ठेवलं पाहिजे, याच्यासाठी काय करावं लागेल, I T आली पाहिजे असं ढिकले साहेबांनी सांगितलं. भाऊनी फॉरेस्टच्या संदर्भात खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. खोसकर साहेबांनी आरोग्याच्या संदर्भात सांगितलं. आता माझ्याजवळ सांगायला सारखं राहिलं नव्हतं, पण मग मी सांगितलं की बाबा माझ्याजवळ खूप आहे, पण एक केलं तर बरं होईल साहेब, का आम्ही राज्यातले पंचवीस आमदार आदिवासी आहोत. आमची एक बैठक तात्काळ मुंबईमध्ये जर लावली तर निव्वळ माझा नाशिकचाच प्रश्न नाही, तर तेरा जिल्ह्यांमध्ये आम्ही बहुल आदिवासी आहोत.
आणि आता सध्याचा प्रश्न जो काय आहे तो पेसा भरतीचा, का जे तुम्ही.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित बीस जून दो हज़ार चौबीस से बीस सितंबर दो हज़ार चौबीस तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क number seven six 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 five zero two seven four seven.